तरी काय करू. शुभ दुपार सगळ्यांना.
नाही सांगितलं नाही.
मस्तपैकी चालल्यात पुरणपोळ्याचा स्वयंपाक.
हा.
आमटी कडाई घालायची. आमटीचं सगळं साहित्य काढलं या, आता सगळं बाहेर घ्यायचं आमटीचं.
मग नका म्हणलं तरच मग जरा मसाला डबा कुठे?
मसाला डबा तो त्याच्यात आहे, घे सगळं त्यात. ह्याच्यात येळवणी पातल्यात आमटी कडाई घालायची.
म्हणला. दुसरा मसाला आणि सारिकानी तर पाणी कुठनं बी आणावं लागायचं कार्तिकच्या आणि शिदीच्या वेळेस माझ्यावरच आमच्या
सगळं आमटी सामान काढले. त्यात जिरी, त्यात ही धना पावडर आहे, त्यात मिरची पावडर आहे. इकडं अगं थांब, मी तुला आख्याच पुढे देते. हो क्या डब्यात आहे साऱ्या.
हा ती गोडा मसाला.
ही सगळं सगळं आहे.
होत पण आम्हाला तर पाणी कुठनं बी मग आम्ही सगळ्यांनी पाणी वाहिलं डोक्यावर तरी काय हा.
स्वयंपाक बी नाही करत.
असं काय नसतं.
इथं बस माझ्या मांडी बस.
हा. कमरवणी पाणी तर किती.
छान हो का गुळवणी मस्त उखळले. असं बाहेरच्या चुलीला हे केलं तर. आणि आमटी कसं काय बघा केली, पोळ्याची आमटी याला म्हणतात, पोळ्याची आमटी.
पोळ्या खाता येतात का या आमटीत?
हा सगळं कसं काय भारी.
काय काय टाकले? ठेंगाट.
हा नादच खोळा. आता मस्तपैकी परड्या भरायच्या, जेवाय घालायचं. बाया सगळ्या तिथं बसल्या तर ती तिकडे बसल्यात आणि एकदम गरम होते खूप, त्याच्यामुळे आता पाऊस येण्याची शक्यता आहे. होय दाद्या?